राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही बातम्या पाहूयात. छत्रपती संभाजीनगरामध्ये दोन हजार तीनशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकापेक्षा अधिक वेळा अनुदान आलेले आहे. सॉफ्टवेअरमध्ये मोठा घोटाळा झाला असल्याची माहिती मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असे घोटाळे झालेले आहेत. तसेच एकंदरीत विचार केला तर अनुदान एक वेळेस येण्याऐवजी दोन वेळेस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. आता लवकरात लवकर वसूल होईल अशी माहिती. शेतकऱ्यांचा मका सोयाबीन लागवडीकडे कल पाहायला मिळत आहे. तसेच सध्या स्थितीला यावर्षी नेमका बाजारभाव मिळणार तरी कधी, असा कसा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. पीक विम्याची रक्कम देखील येत आहे. काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा वाटप होणारे जिल्हे तर आलेलेच आहेत. तसेच पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये देखील मिळणार आहेत. त्याबाबत आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. ती सर्व काय बातमी पुढे पाहणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवल्यानंतर तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळणार ते अपडेट आपण देऊ. पुढे जिल्हे पाहणार आहोत, लक्ष देऊन बघा. हरभऱ्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये आहेत. तर सध्या स्थितीला जर विचार केला तर दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, मात्र अद्याप तरी चांगली सुधारणा नाही. जिल्हा बँकेच्या पीक कर्ज वसुलीचे नव्वद टक्के आता उद्दिष्ट आहे. जिल्हा बँकेची उद्दिष्ट आता समोर आलेले असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक कर्ज वाटप करावे, जेणेकरून फ-, पेरणीसाठी काही ना काही फायदा होऊ शकतो. पीक कर्ज वाटपाला गती. कापूस खरेदीसाठी सी सी आयवर दबाव वाढणार, लवकर खरेदी सुरू करण्याची मागणी आहे. खरेदी केंद्राच्या संख्या वाढवावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला माहिती. महाडीबीटीची सोडत निघाली. जिल्ह्यात पाच हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांची निवड. पाच दिवसांच्या आत आता लवकरात लवकर बियाण्यांचा लाभ घ्यावा लागेल. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार, अतिवृष्टी होणार, नदी नाले वाहणार. आता सध्या स्थितीला अंदाज जाहीर झालेले आहेत. राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता. शेतीला दिलासा पण वादळी वाऱ्याची भीती कायम. यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. लासलगाव या ठिकाणी कांद्याच्या दरामध्ये जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपयांची वाढ झालेली आहे. अद्याप तरी चांगली सुधारणा नाही. मान्सून पूर्वाने बाराशे एकरातील पिकांचे नुकसान केले. आलेल्या मान्सून पूर्व पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे.
खानदेशामध्ये मका लागवड वाढणार, कापूस क्षेत्र घटणार. खानदेशात चांगला पाऊस येईल अशी अपेक्षा आहे. सध्या स्थितीला विचार केला तर खानदेशामध्ये पावसाची शक्यता आता चांगली राहणार आहे. मात्र कापूस लागवडीत वाढ होण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची होणार वाटप. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता रक्कम जमा केली जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता बाधित शेतकरी एक लाख आठ हजार आठशे एकोणतीस पाहायला मिळत आहेत. यामध्ये मिळालेली रक्कम ही एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख सदोतीस हजार आहे. मंजूर रक्कम चोवीस कोटी बावन्न लाख एकोणीस हजार पाचशे तेहतीस. खात्यावर जमा झालेली रक्कम जर पाहायला गेलं तर एकवीस कोटी अडुसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार आहे. ही रक्कम वाटप सुरू आहे. आता ई केवायसी करून घ्या, पैसे मिळतील. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोलापूर जिल्ह्यात वाटप. दर्जेदार प्रमाणित बियाण्यांची खरेदी करा. राज्यात सर्वत्र खरीपाची तयारी सुरू आहे. यामध्ये दर्जेदार बियाणे खरेदी करा असे आता सांगण्यात आलेले आहे. कारण बोगस बियाणे देखील काही भागात पाहायला मिळत आहेत. तरी मात्र आता बोगस बियाणे बऱ्यापैकी नियंत्रित आणलेले आहेत. मात्र काही ठिकाणी बोगस बियाणे अजून देखील असू शकतात. शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक खरेदी करा. पंजाबराव डख साहेब तसेच हजारो शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी इनोवेज एकशे आठ या सोयाबीन व्हेरायटीची पेरणी केलेली होती. त्यांना एकरी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालेले होते. त्यामुळे यावर्षी देखील आता इनोवेज एकशे आठ सोयाबीन व्हरायटीला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रावरून ही व्हरायटी तुम्ही मिळवू शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. गुरुकुंज मोझरीमधील सभेनंतर अन्नत्याग आंदोलन. मोझरीमध्ये अन्नत्याग आंदोलन करणार असल्याची बच्चू कडूंची मागणी पाहायला मिळत आहे. ते असं करणार आहेत. शेतकऱ्यांसह इतरांच्या मागणीसाठी आक्रमक. परवाने निलंबित, चोवीस परवाने कायमस्वरूपी रद्द झालेले आहेत. परवाने निलंबित करण्यात आलेले असून चोवीस परवाने कायमस्वरूपी निर आता जे आहे ते रद्द करण्यात आलेले असून शेतकरी कृषी सेवा केंद्राचे हे परवाने आता निलंबित करण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी बोगस बियाणे देखील आता पाहायला मिळत आहेत. त्यावरती देखील सरकार ॲक्शन घेत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार चांगली रक्कम जमा. काहींना हेक्टरी बारा हजार ते काहींना सोळा हजार, काहींना वीस हजार रुपये देखील आता रक्कम बँक खात्यात येणार आहे. मात्र लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमके कोणत्या जिल्ह्यात पैसे पीक विम्याचे वाटप होत आहेत ते देखील पाहायला मिळेल व पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे नेमके कधी येणार आहेत ते देखील पुढे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त बघत चालायचा आहे. यामध्ये पहिला जिल्हा सोलापूर आहे. सोलापूर या ठिकाणी देखील पैसे वाटपाला आता सुरुवात होणार आहे. दुसरा जिल्हा नाशिक आहे. नाशिकसाठी देखील कृषी मंत्री कोकाटे साहेब यांनी मोठा निर्णय घेत पैसे वाटप होणार असल्याची माहिती दिलेली आहे. यामुळे चांगला दिलासा मिळतोय. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे बघूयात. त्यापूर्वी तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची बातमी नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात.
मराठवाड्यातील धरणामध्ये चौतीस टक्के पाणीसाठा, जायकवाडीमध्ये एकोणतीस टक्क्यांवर, पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सध्या स्थितीत आता मराठवाड्यामध्ये पाणलोट क्षेत्र क्षेत्रामध्ये काही ठिकाणी वाढ झाल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. पाऊस देखील चांगला झाला. मृग नक्षत्राच्या सरी बरसणार. सध्या स्थितीला मृग नक्षत्राच्या आता सरी देखील बरसणार आहेत. राज्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसात देखील शक्यता आहे, तर काही ठिकाणी विजांसह धोधो पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या जलसंधारण योजना रद्द. सर्वाधिक फटका आता जे आहे ती काही जिल्ह्यांना बसलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर या योजना आता रद्द करण्यात आलेल्या आहेत. तसेच एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आता आलेली आहे. म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरून आता मोफत बियाणे मिळणार आहे. पेरणीसाठी सरकारचा मोठा निर्णय. सेंद्रिय शेतीमुळे आता भविष्य बदलतंय. आमच्या कार्यक्रमामुळे शेतकरी सक्षम, पतंजलीचा दावा पाहायला मिळत आहे. सेंद्रिय शेतीमुळे भविष्य बदलतंय असं सांगण्यात आलेलं आहे. पतंजलीने हा दावा केलेला आहे. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा चांगला अंदाज आहे. राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा चांगला अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, जसा पाऊस पडेल तसेच चांगली ओल किंवा शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस झाला तर पेरणी करण्यास काही हरकत नाहीये, कारण त्यानंतर चौदा ते एकोणीस जून राज्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज आहे. महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसानचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे पीएम किसानचा हप्ता आता वाटप होणार आहे. त्या पाठोपाठ लगेच नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील तुम्हाला मिळून जातील. मात्र त्यासाठी काम करा म्हणून सरकारने आता जाहीरपणे माहिती दिलेली आहे. मात्र नेमकं कोणतं काम करायचं आहे ते देखील आपण सांगणार आहोत. पहिलं काम म्हणजे ई के वाय सी देखील करून घ्या. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील व त्यानंतर फार्मर I D काढणं गरजेचं आहे. फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाहीये. सरकारने आता निर्णय घेतलेला आहे. लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वर्ग करण्यात येणार आहेत. पी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये आता पहिला टप्पा लवकरच जाहीर होणार असून काही ठिकाणी सरसकट रक्कमही मिळत जाईल. ज्यांना मागच्या वेळेस मिळाला नव्हता त्यांना देखील आता हप्ता मिळेल. काळजी करू नका. सविस्तर अपडेट पुढे आपण बघू. महत्त्वाची बातमी, खरेदीनंतरची काळजी आता लवकर घ्या, कारण काही ठिकाणी बियाण्यांची पिशवी खालील बाजूने फोडा, म्हणजे पिशवी चोरलेले लेबल टॅग सुरक्षित राहील. थोडे बियाणे घेऊन त्याची घरीच उगवण क्षमता एकदा तपासा, त्यामुळे तुमचे पेरणी जे आहे ते बियाणे जे काय घ्याल त्याचे नुकसान होणार नाही. बियाणे घेण्यापूर्वी हे आधी तपासा एकदा, जे आहे ते बियाणे तुम्ही शेतामध्ये टाकून व्यवस्थित उगवते का नाही चेक करून घ्या. महत्त्वाची बातमी, केशरी कार्डधारक शेतकऱ्यांची अपेक्षा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता पाहायला देखील मिळत आहे. मात्र त्यातच आता काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा म्हणजे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमोचे दोन हजार रुपये मिळणार असून टोटल चार हजार रुपयांची रक्कम वर्ग केली जाणार.
पीक विमा मंजूर, चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये हे मंजूर झालेले होते. बऱ्यापैकी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आलेली आहे. ज्यांना मिळाली नसेल त्यांच्या देखील बँक खात्यात लवकरच रक्कम सरकारच्या मार्फत वर्ग केली जाईल, त्यामुळे काळजी करू नका. यामध्ये पहिला जिल्हा आता बीड देखील आहे. बीड जिल्ह्यात देखील चांगली रक्कम वाटप केली जाईल. ज्यांना मिळाली आहे त्यांना आता मिळणार नाही, मात्र ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नसतील अशांच्या बँक खात्यात हा टप्पा आता पाहायला मिळणार आहे. दुसरा जिल्हा धाराशिव, धाराशिव, बार्शी, कळंब तालुका असेल याही ठिकाणी पैसे आता वेगवान गतीने वाटप केले जाणार आहेत. तसेच पंढरपूरचा भाग असेल या भागात, करमाळ्याच्या भागात देखील आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुमचा तालुका जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पीक विम्याची बातमी तुमच्या जिल्ह्याची पुढे नक्कीच पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ बघत चला. मान्सून सक्रिय होण्यासाठी अनुकूल वातावरण. एकंदरीत विचार केला तर आता मान्सून सक्रिय होण्यासाठी अनुकूल वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये धोधो पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून जोरदार पावसाची शक्यता. महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार कोटी तेवीस लाख रुपये जमा होणार. मान्सूनपूर्व पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. तसेच आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता चार कोटी तेवीस लाख रुपये हे जमा केले जाणार आहेत. मान्सूनपूर्व पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते हे तर माहीतच असेल. यामुळे आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सर्व काही रक्कम आता बँक खात्यात देखील जमा होणार. विकास कामांमध्ये आडवे येऊ नका, पंकजा मुंडेंचा इशारा. आता सध्या स्थितीला काही तालुक्यामध्ये कामांचा निधी अडवला जात असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्या असल्याचं मंत्री पंकजा मुंडे यांनी भाषणात सांगितले. यामुळे असं त्यांनी भाषण केलेलं आहे. विकास कामांमध्ये आडवं येऊ नका असं पंकजा मुंडेंचा इशारा आहे. बराडी निरगुड बराडी तसेच निरगुडसरला आता पाच शेतकऱ्यांच्या कृषी पंपांची चोरी झालेली आहे. लवकरात लवकर जर विचार केला तर सध्या स्थितीला कृषी पंप शेतकऱ्यांना मिळाले, मात्र अज्ञातांनी ही चोरी केल्याचा प्रकार समोर देखील आलेला आहे. तेवीस हजार शेतकऱ्यांची फार्मर I डीकडे पाठ पाहायला मिळत आहे. अद्याप तरी तेवीस हजार शेतकऱ्यांनी फार्मर I डीकडे पाठच फिरवलेले आहे. अजून फार्मर I D Parbhani जिल्ह्यामध्ये झालेली नाही. परभणी तालुक्यात तेवीस हजार दोनशे चौतीस शेतकऱ्यांचा अद्याप फार्मर I D प्राप्त झालेला नसल्याची माहिती समोर आलेली आहे. पैसे मिळवण्यासाठी गरजेचं. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ नेमका कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तसेच अजून पीक विमा, पी एम किसान योजनेचे पैसे नेमके कोणकोणत्या जिल्ह्यात पहिला टप्पा सुरू होणार आहे त्याबाबतच्या सविस्तर माहिती तुम्हाला रोजची रोज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. अशाच रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहिजे आहेत का नाही कमेंटमध्ये हो किंवा नाही तुम्ही नक्कीच सांगू शकता. अशा रोज बातम्या आपण तुमच्यासाठी नक्कीच आणणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.